5 जानेवारी 1664 (पौष वद्य तृतीया, शके 1585, संवत्सर शोभन, मंगळवार. सुरतेत पळापळ. अफजलखान वध, सिद्धी जौहरला मात आणि शाहिस्तेखानाची दाणादाण उडवल्यामुळं सर्वच शाह्यांमध्ये शिवरायांचा वचक निर्माण झालेला होता. शिवराय मात्र विजापूर आणि मोगली आक्रमणाने त्रस्त जनता आणि खजिन्यावर पडणाऱ्या ताणामुळे मोगली संपत्ती जवळ करण्याच्या उद्देशाने सुरतेवर स्वारीस निघाले. आजच्याच दिवशी महाराज सुरतेजवळ आल्याची बातमी मिळाल्यानं सुरतेत पळापळ झाली.